Hello, me Mansi. Welcome to my YouTube channel. So आज आपण बघणार आहोत दुसऱ्या दिवशी आणि विसर्जनाची आम्ही कशी धमाल मस्ती केली. तर हा आहे दुसरा दिवस. त्यामध्ये आम्ही नऊवारी साडी छान घातली होती आणि आम्ही हळदी कुंकूचा कार्यक्रम सुरुवात केला. सो हळदी कुंकूमध्ये आम्ही कशी मजा मस्ती केली, बायकांचे उखाणे कसे होते, ती गंमत तुम्ही आता पाहणार आहात. चला तर मग सुरू करूयात.
भक्तीसाठी ऐकायचं त्यांनी. सोसता सोसेना हा संसाराचा ताप, सोसता सोसेना हा संसाराचा ताप, फक्त अजूनही सुधरत नाही होऊन दोन मुलींचा बाप.
पोळ्यात पोळा मधाचा.
देवदाससाठी होती वेडी पारू, देवदाससाठी होती वेडी पारू, अभिजितराव कधी म्हणणार मला तुझ्या तुझ्यासाठी सोडेन मी आजपासून दारू.
हा बोल मग.
हळदी कुंकूला बायकांना सगळ्यांना मिळतात गिफ्ट, बरं का? हळदी कुंकूला बायकांना सगळ्यांना मिळतात गिफ्ट. सिद्धेश रावांचं नाव घेते, लग्ना अगोदर गाडीवर दिली होती मला लिफ्ट.
पाणी घालून शांतारामरावांच्या हातात सत्यनारायणची होती.
हनुमान आळीने मला सहकार्य केलं म्हणून मी सगळ्यांचा आभार मानते. हनुमान आळी चांगलीच आहे, प्रश्नच नाही. वै- विश you वैभव.
लाल मणी माहेरचे, काळे मणी सासरचे, दिने दिने आहे शोभ्यात.
आळीचे सर्व लेडीज आणि जेंट्स हे खूप मजा करतात आणि एकत्र राहतात. मुलं, मुली, सून, सासू किंवा जावाई असं काही भेद नसतो. त्याच्यामुळे गणपतीसाठी खूप आतुरताही असते आणि असाच हा उत्साह, असाच आनंद कायम राहावा हीच गणपती बाबाच्या चरणी प्रार्थना.
हनुमान हंडे सात, गावात ठेवली परात, मनाचं नाव घेते ठेवली सर्वांचा भात.
पूजा करताना हिरवी लोटले.
नाजूक मोरांची
शांत.
नाजूक पोरांची जोडी तुषाररावांमुळे आली आयुष्याला गोडी.
Mansi Devansh Pimple. नाचण्यात एक नंबर आणि उखाण्यात पण आता तीन घ्यावेच लागतील. आई बापरे, चार चार पाच घेतील का? पाच ओपनर.
उन्हाळ्याच्या उकाड्याने सगळे झाले त्रस्त, सगळे म्हणतात देवांश आणि मानसीची जोडी जबरदस्त.
तर हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपलेला आहे. असे मजेशीर उखाणे ऐकून तुम्हाला खूप मजा आली असेल. आता आपण बघूया संगीत खुर्ची. संगीत खुर्चीमध्ये मी तर खूप पहिल्याच वेळेस आउट झाले. लास्ट इयर मी जिंकले होते, पण यावेळेस मला जिंकता नाही आलं. ठीक आहे, प्रत्येक वेळेस नवीन लोकांना चान्स मिळाला पाहिजे. तर बघूयात ह्यामध्ये कोण जिंकत आहे. मी तुम्हाला आताच सांगून टाकते कोण जिंकत आहे. ह्यामध्ये आमच्या आळीमध्ये जी अक्षया वहिनी आहे ती जिंकली आहे आणि तिला दोनशे रुपयाचं पारितोषिक मिळालं. त्यानंतर तुम्ही बघू शकता, हे एक नवीनच कळलेलं एक गेम आहे. त्यामध्ये तर मी मातीच खाल्ली आहे, मला तर अजिबात जमलं नाही. आणि या गेममध्ये जिंकले आहे ऋषी भाऊ आणि श्वेता वहिनी. तर हा पण एक गमतीशीर गेम होता जो स्वप्नील दादाने सांगितला. त्यानंतर आम्ही रात्री मंदिरामध्ये आलो आणि आम्ही असं छान वसईकर बँड एक जे सॉन्ग आहे यूट्यूबवरती ते गाणं लावून आम्ही छान अशा स्टेप्स त्याच दिवशी शिकलो. शिकलो पण नाही, आम्ही जस्ट बघितलं कसं करायचं आहे आणि कसं नाही, आणि आम्ही असं छान डान्स केला. आणि तुम्ही बघू शकता मागे काही लेडीज गेम्स गेम खेळतात, म्हणजे पत्ते खेळतात, पण त्या गेमवरचं लक्ष सोडून ते आमच्याकडे बघत आहेत वळून वळून. हा असा होता दुसरा दिवस. आता आपण विसर्जनाचा दिवस बघणार आहोत. आम्ही निऑन कलरची जर्सी घातली होती. आम्ही सगळ्यांनी ठरवलं होतं ग्रीन किंवा निऑन कलरचं असं काहीतरी घालायचं. त्यानंतर आम्ही आरतीसाठी आलो. तुम्ही बघू शकता आमच्याकडे आरती किती जोश आणि आनंदाने केली जाते. त्यानंतर गणपती बाप्पांची आरती झाल्यानंतर आम्ही त्यांना मंदिराच्या बाहेर घेऊन येतो आणि मंदिराच्या बाहेर सुद्धा एक आरती घेतो.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया. बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया. गणपती बाप्पांना त्यांच्या आम्ही घरी घेऊन चाललो आहे. सो आम्ही खूप छान डेकोरेशन केलं होतं. आता त्यांना आम्ही इथे बसवलं आहे आणि आता आम्ही डान्स करतोय. सो कुठल्याही डान्सची सुरुवात आधी गरब्यापासून होते. सो आम्ही गरब्यापासून स्टार्ट केलं.
मग तारकरी वाजवी
गणपती बाप्पांना त्यांच्या आम्ही घरी घेऊन चाललो आहे. सो आम्ही खूप छान डेकोरेशन केलं होतं. आता त्यांना आम्ही इथे बसवलं आहे आणि आता आम्ही डान्स करतोय. सो कुठल्याही डान्सची सुरुवात आधी गरब्यापासून होते. सो आम्ही गरब्यापासून स्टार्ट केलं.
जाग्यावर भेटना. अगं पोरी तुझं पण येना, आपल्या जुन्या जाग्यावर भेटना. मी बोटीनशी आलो काय नपुरी तुने घालवला काय, आलो मी ते राखीला का ग मला भेटलीच ना. आलो मी ते राखीला ना तेव्हा मला भेटलीच ना.
आता वाजलेत रात्रीचे साडे अकरा आणि आम्ही साडे अकरा वाजता येऊन पोचलो जिथे बाप्पांना आम्हाला विसर्जन करायचं आहे. तिथे आल्यानंतर आम्ही सगळे एकत्र जमतो आणि बाप्पांची शेवटची आरती घेतो. सो आम्ही सगळे आरती घेत आहोत आता. गणपती बाप्पा किती भारी आहेत ना, ते आले की त्यांच्यासोबत किती पॉझिटिव्हिटी आणि किती आनंद घेऊन येतात. वर्षभर आपल्याला जो पण थकवा असतो, जे पण टेन्शन असतं, ते त्यांच्या येण्याने फक्त ते सगळं टेन्शन निघून जातं. आपल्याला असं खूप रिलॅक्स वाटतं. पूर्ण वर्षभराची एनर्जी सगळ्यांना मिळते. त्यांचं एक निमित्त असतं की त्यांच्या निमित्ताने सगळे दूर राहत असलेल्या लोकांना खूप जवळ येता येतं, सगळ्यांना टाईम स्पेंड करता येतो. बाप्पांना निरोप देताना खूप वाईट वाटतं, पण ठीक आहे, बाप्पांना पण त्यांच्या घरी जायचं असतं. सो आपण त्यांना खूप आनंदाने पाठवलं पाहिजे. आणि आम्ही खूप असे छान मजा मस्ती नाचत गात असे त्यांना त्यांच्या घरापर्यंत सोडत असतो की ठीक आहे, चला आता ते त्यांच्या फॅमिलीला जाऊन भेट. तर तुम्हाला माझा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा आणि माझ्या अशाच व्हिडिओसाठी मला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you, bye.